चला तर सर्वांचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करतो. तर आजचा हा अपडेट, ज्या अपडेटची सर्व विद्यार्थी वाट बघ वाट बघत होते, सिलेक्शन झालेले वेटिंग लिस्टमधले पण आणि महावितरणचे पण विद्यार्थी याची वाट बघत होते, कारण सर्वच एकामेकांवरती डिपेंड आहे असं आपण म्हणू शकतो किंवा हे सर्वात मोठी महत्त्वाची आपली पायरी होती. तर ॲक्च्युअलमध्ये याच्यापूर्वी सांगितलं की आपल्याला अपेक्षित नव्हतं की या महिन्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संपून जाईल. जरी नोटिफिकेशन नोटिफिकेशन म्हणजे आपल्याला माहिती आली होती तरी आपल्याला वाटलं नाही, असं वाटलं की आपल्याला नोटिफिकेशन देतील आणि पुढच्या महिन्यात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतील, पण तसं न होता पटकन या महिन्यामध्येच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काय झालं, निपटारा लावण्याची यांनी तयारी केली आहे, म्हणजे यांनी निपटवण्याचं ठरवलेलं. ठीक आहे, फक्त याच्यामध्ये सर्वांना एक सर्वात मोठा प्रश्न आहे की जे झोन तुम्हाला ज्या झोनमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जसं याच्यापूर्वी व्हायचं, ज्या झोनमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तिथेच तुम्हाला त्याच झोनमध्ये जॉईनिंग मिळायची, परंतु या नोटिफिकेशनमध्ये तसं नाही आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे, सर मी हे झोन तर टाकलं नव्हतं तरी मला या झोनमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिलं, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं आणि झोनचा काहीही संबंध नाही, ते यांनी नोटिफिकेशनमध्ये न्यू न्यू लिहून दिलेलं आहे. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले, सर मी तर हा झोन टाकलाच नाही, मला का बरं दिलं? तर ते सर्व जे प्रश्न आहे तुमचे आता डॉक्युमेंटसोबत कोणते घेऊन जायचे, कोणती काळजी घ्यायची आणि त्रुटी असलेल्या विद्यार्थ्यांकरता मी ऑलरेडी सांगितलं आहे की कोणाला अफिडेविट करायचं आहे आणि कोणाला राजपत्र करायचं आहे ते कामी लागून जायचं. त्याच्या ज्यांना राजपत्र करायचं आहे त्याला वेळ लागतो तरी पण करण्यासाठी टाकून द्यायचं, कारण तुम्ही नेट कॅफेमध्ये गेले की तुम्हाला सांगण्यात येईल की वेळ लागतो, तर काही हरकत नाही, वेळ लागला तरी चालेल, तुम्ही टाकून ठेवा, म्हणजे आपल्याकडे एक पुरावा भविष्यासाठी तयार राहते. ठीक आहे ठीक आहे चला तर आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळू आणि जो तुषार मित्रा ऑपरेटरची वॅकन्सी येणार आहे त्याच्यासाठी आपण स्पेशल अपडेट घेणार आहे. मध्येच काही मी मधात बोलत नाही, जे आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की महापारेषण विद्युत सहाय्यकचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते बरोबर चोवीस ते सत्तावीसच्या दरम्यान होणार आहे. तर डिटेलमध्ये नोटिफिकेशन तुम्ही वाचलं असेल तरी पण मी मी माझ्या भाषेमध्ये तुमच्याकरता मी इथं प्रस्तुत करतो की नेमकं काय काय दिलेलं आहे. ठीक आहे, महत्त्व महत्त्वाचं काय आहे ते तुम्हाला मी समजून सांगतो. पहिलं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, सर्वांना माहीत आहे, कोणाचाही तेही माहीत आहे, विद्युत सहाय्यक जे पारेषणमध्ये आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस त्यांच्यासाठी आहे. आता याच्यामध्ये डॉक्यू आता यांनी काय केलं आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे ॲक्च्युअल दरवेळेस मी सांगितलं ना, प्रत्येक वेळेस कंपनी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतं आणि काहीतरी नवीन करतं, म्हणून प्रत्येक वेळेस कसं आहे प्रेडिक्ट करणं म्हणजे भविष्यवाणी करणं कधी कधी चुकीचे होते किंवा समजू शकत नाही, कारण याच्यापूर्वी असं कधीच नाही केलं. ज्या झोनमध्ये तुमचं व्हेरिफिकेशन झालं तिथंच तुम्हाला जॉईनिंग दिलं, पण आता इथं काहीतरी थोडंसं वेगळं झालं. कसं की त्यांनी प्रयत्न केला, कारण की विद्यार्थी खूप सारे असं त्यांचं म्हणणं राहू शकते, पण याच्यापूर्वी असेच विद्यार्थी होते, पण असं नाही केलं त्यांनी. ठीक आहे, काय केलं की document verification at nearest zone, म्हणजे तुम्हाला जे तुमच्या जवळ पडणार तुमच्या पत्त्यानुसार तुमच्या ॲड्रेसनुसार त्या झोनमध्ये तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न केला. तरी पण काही विद्यार्थ्यांचा फोन आला की त्याचा गावापासून एक झोन चारशे किलोमीटर आणि एक झोन सहाशे किलोमीटर आहे. आता त्यांनी मोजलं कोणत्या टेपनी ते मला माहीत नाही, म्हणजे कोणत्या स्केलनी कोणत्या टेपनी कसं मोजलं ते मला माहीत नाही, पण त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या जवळचा तुम्हाला झोन देण्यात आला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता. ठीक आहे, तर आता बघा सर्वात महत्त्वाचं पहिला आहे अमरा, म्हणजे याच्यात काय काय दिलेलं आहे ते सांगतो मी. महत्त्व महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. बघा इथं नाव दिलेलं आहे झोनचं, इथं कॅन्डिडेट लिस्ट दिली आहे, म्हणजे तुम्ही याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्ही काय करू शकता, लिस्ट डाउनलोड करू शकता की नेमकं तुमचं नाव कोणत्या झोनमध्ये आहे ते तुम्ही इथनं काय करू शकता, सर्च करू शकता, इथनं सर्च करू शकता. आता हे सर्व डाउनलोड करायची किंवा सर्च करायची, सर्च करायचं डाउनलोड करायसाठी मी ऑलरेडी आपलं जे टेलिग्रामचं चॅनल आहे कोणतं सी एस टी लॉन्चपॅडचं, त्या टेलिग्रामच्या चॅनलमध्ये सर्व पी डी एफ मी डाउनलोड करून ऑलरेडी पोस्ट केलेलं आहे. तर तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून आपलं नाव चेक करू शकता किंवा ही पी डी एफ असणार, ही पी डी एफ मी ग्रुपवरती टाकलेली आहे, तर तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन भेट देऊन अधिक माहिती घेऊ शकता. ठीक आहे, आता कोणत्या झोनमध्ये कोणत्या झोनमध्ये किती कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते दिलेलं आहे, परंतु याच्यामध्ये एक नोट करण्यासारखी गोष्ट अशी आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. आता कुठं कॅन्डिडेट कमी आहे तर दोनच दिवस आहे, ठीक आहे, मॅक्झिमम ठिकाणी जवळपास चार चार दिवस आहे. तर इथं तुम्हाला एवढ्या विद्यार्थ्याला पहिले दिवस, एवढा विद्यार्थ्याला दुसरा दिवस असं कुठं सध्या तरी दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं चार दिवसामध्ये तुमचं सर्वांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे. विचार करा तुम्ही एका दिवसामध्ये जवळपास सव्वाशे विद्यार्थी एकशे पंचवीस, जे की कठीण काम आहे, जे की कठीण काम आहे, पण ते प्रयत्न करतील. मग सर चारच दिवसात होणार का नाही, चारच्या ठिकाणी पाचही दिवस लागू शकते, सहाही दिवस लागू शकते, पण ते प्रयत्न करणार की एवढ्या दिवसामध्ये ते कव्हर झालं पाहिजे. म्हणजे तुम्हाला चार दिवसासाठी मुक्कामी जावं लागेल त्या गावामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये जिथे तुमचं व्हेरिफिकेशन आहे, कारण तुमचा नंबर मागे पुढे कुठे यात्राच भरलेली राहील. आता एखादी चाय टपरी वगैरे मी पण टाकून दिली एखाद्या झोनवरती, म्हणजे तुम्हाला चाय प्यायला पण होणार तिथं. ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही चेक करून घ्यायचं कोणत्या झोनमध्ये तारीख तर दिलेली आहे, सर्वांसाठी कॉमन आहे, फक्त लिस्ट डाउनलोड करणे आणि आपलं नाव चेक करणे ते तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर झोन दिलेला आखरी वाशीपर्यंत, ठीक आहे, वाशीपर्यंत सात झोन आहे. आता एक एक वाचत बसणार नाही. महत्त्वाचं की सर्वात महत्त्वाची नोट दिली आहे, सर्वात महत्त्वाची नोट दिली आहे आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे. आता तुम्हाला ते बारीकमध्ये तर दिसणार नाही, तर लक्षामध्ये आहे का काय काय दिलेलं आहे इथं सांगतो. The list is arrange, list म्हणजे कोणती, हे जे लिस्ट आहे याच्यामध्ये annex A B C D E F लिहिलेलं आहे, ठीक आहे, तर ते झोन वाईज दिलेली आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची लिस्ट आहे, तर ती लिस्ट नेमकी लावली कशी आहे त्यांनी, त्यांनी दोन गोष्टी कन्सिडर केल्या. कोणत्या, पहिले तर कोणाला कोणतं झोन जवळ पडणार, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता सोपं जाणार, ते पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की ते arrange in descending order, descending order म्हणजे काय, उतरत्या क्रमाने लावलाय, म्हणजे एक नंबर दोन नंबर, म्हणजे बघा वरतून चेक करता आणले की कोणाला वाशी जवळ पडते, हां पहिल्याला पडते पहिला, मग चौथ्याला पडते, मग सहाव्याला पडते, आठव्याला पडते, अशी सिरियल नंबरची लिस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे. म्हणून रोल नंबर जर बघाल तुम्ही मधामधातले गायब झालेले आहे. त्याचं कारण असं की तुमच्या पाठचा दुसऱ्या झोनमध्ये गेला, त्याच्या पाठचा दुसऱ्या झोनमध्ये गेला, असं झालं आहे. त्यांनी त्यांच्याच मताने अरेंज केला आहे, पण ते कुठं कुठं त्यांच्या चुका झाल्या असेल, म्हणजे एका कोपऱ्यातला विद्यार्थी असेल त्याला दुसऱ्या कोपऱ्यामध्ये दिलं असेल व्हेरिफिकेशन, याची काही गॅरंटी नाही, असे बरेचसे झाले असणार. ठीक आहे, रोल नंबर दिले आहे असेंडिंग ऑर्डरनुसार. त्याच्यानंतर the detail schedule of document verification will be publish by respective zone on अठरा सहा, म्हणजे उद्याला रिस्पेक्टिव्ह झोनचे हे पब्लिश करणार आहे म्हणे, पण त्यांनी आत्ताच पब्लिश करून टाकले, तर मे बी काय होऊ शकते की पुन्हा एक झोनची लिस्ट येऊ शकते की चोवीस तारखेला एवढे विद्यार्थी आहे, पंचवीस तारखेला एवढे विद्यार्थी आहे, सव्वीस तारखेला एवढे विद्यार्थी आहे, असं होऊ शकते. समोर सध्या काही सांगता येत नाही. ठीक आहे, फक्त आजची सतरा तारीख आहे, इथं अठरा लिहिली आहे, काही कन्फ्यूज व्हायची तुम्हाला गरज नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर जसं तुम्ही पेज बद चेंज केलं, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की असं कुठंच लिहिलेलं नाही आहे की तुमचं जिथं जॉईनिंग होणार आहे म्हणजे जिथं व्हेरिफिकेशन होणार आहे तिथंच जॉईनिंग आहे, तसं लिहिलेलं नाही आहे, पण त्याच्या उलटं लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे बघा, the nearest zone are allowed for document verification only for convenience. म्हणजे त्यांनी काय म्हटलं आहे की नियरेस्ट झोन, तुमच्या जवळ पडत असलेला झोन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता प्रोव्हाइड केलेला आहे. ओनली, ओनली म्हणजे फक्त कशासाठी की तुम्हाला कन्व्हिनियन्स झाला पाहिजे, म्हणजे तुम्हाला सोपं गेलं पाहिजे, तुम्हाला सोय झाली पाहिजे, सोयीस्कर झालं पाहिजे, त्याच्याकरता तुम्हाला नियरेस्ट झोन देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तरी त्याच्यात चुका झाल्या असणार शंभर टक्के. ठीक आहे. त्याच्यानंतर ऑफ the candidate, त्याच्यानंतर it shall not, बघा सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे ना की ज्या झोनमध्ये माझं व्हेरिफिकेशन चालू आहे तिथंच मला देतील का, तसं नाही आहे. बघा लिहिलेलं आहे शाल not, ठीक आहे, नॉट लक्षामध्ये घ्या, shall not be taken as a right to get posting under said zone. म्हणजे ज्या झोनमध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तिथेच तुम्हाला पोस्टिंग मिळणार असा तुम्ही हट्ट धरू शकत नाही किंवा असा तुम्ही मागणी करू शकत नाही, असा तुम्हाला काही अधिकार नाही आहे. म्हणजे तुम्हाला राईट नाही आहे, असा कोणता राईट नाही, असा कोणता अधिकार नाही आहे की तुम्ही ज्या झोनमध्ये व्हेरिफिकेशन झालं तिथेच मला पोस्टिंग मागणार, असं काही नाही आहे. आता तुम्ही टाकलं असणार, तुम्हाला मिळणार तो नंतरचा विषय, पण सरळ स्पष्ट केला, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना हे कन्फ्युजन होतं. बरेच फोन आले, सर मी पहिला नंबर तर हे टाकलं होतं, मी तर ओपनमध्ये सिलेक्शन झालं आणि मला तर त्या भलत्याच ठिकाणी नेऊन टाकलं, तर त्याचं कारण असं की ते ॲड्रेस पाहून त्यांनी जवळ टाकण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर ठीक आहे, the posting the posting shall be decide later, later later म्हणजेच काय, नंतर, तुमची पोस्टिंग नंतर डिसाईड केलेली जाईल. On considering the vacancy position, reservation, social and horizontal and administrative need of company. म्हणजे कुठे किती पोस्टिंग खाली आहे, तुमची कॅटेगरी कोणती आहे, रिझर्वेशन कोणता आहे, हॉरिझॉन्टल कोणता आहे, व्हर्टिकल कोणता आहे आणि त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंपनीला किती विद्यार्थ्यांची किंवा किती लोकांची गरज आहे, कोणत्या कॅटेगरीचे, त्याच्यानुसार तुम्हाला तिथे पोस्टिंग दिली जाईल. आता हे इथं तुम्ही आपापले हात पुरवून बरोबर आपापली पोस्टिंग घेऊ शकता, फक्त तुमचे हात कुठं पुरते त्याच्यावरती डिपेंड करते. त्याच्यानंतर नंतरचा पॉईंट आहे की if the document verification is not completed completed date due to any reason, म्हणजे समजा काही कारणास्तव दिलेल्या तारखेमध्ये दिलेल्या तारखेमध्ये जर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं चार दिवस सव्वाशे विद्यार्थी एका दिवशी म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे, म्हणजे एका विद्यार्थ्याला पंधरा पंधरा मिनिट अर्धा अर्धा तास लागून जातो, तर सव्वाशे विद्यार्थी एका दिवसात म्हणजे अशक्यसारखी गोष्ट आहे, पण त्याचा काही करू शकतात डिपार्टमेंटवाले आणि ते शक्ती शक्तिमानसारखे त्यांनी काम करतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तसं जर झालं की त्या डेटपर्यंत व्हेरिफिकेशन नाही झालं तर ते कंटिन्यू कर करणार किंवा नेक्स्ट डेला पुन्हा कंटिन्यू करणार, म्हणजे आज नाही झालं तर ते उद्या करणार, उद्या नाही झालं परवा करणार, म्हणजे तुम्हाला समोर समोर ते तारखा वाढवत नेतील. फक्त कसं एका तुम्ही लाईनमध्ये उभे आहे ना, सर्वांनाच प्रसाद मिळणार, ते फक्त प्रसाद द्यायला कधी कधी वेळ लागू शकतो, असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे, त्याची चिंता करायची गरज नाही. ठीक आहे. फक्त एवढंच की सर्व काही स्वतःच्या पैशाने जायचं आहे, कारण की अजून पगार लागू व्हायचा आहे, अजून डिपार्टमेंटचा आपण व्हायचा. बघा आता हे सर्व होत असताना पुन्हा एक तुम्हाला छोटीशी गोष्ट, आता हे सर्व करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कागदपत्रामध्ये अडचण येईल, कोणाकोणाचं रिजेक्शनही होऊ शकते याच्यामध्ये, बरोबर आहे. क्वचित क्वचित एकदम क्रिटिकल जर मॅटर असला तर बघा जीवनामध्ये मी याच्यापूर्वी सांगितलं जीवन संघर्ष आणि हो होऊ शकते, ते पचवण्याचा प्रयत्न करायचा, पचवण्याचा प्रयत्न करायचा म्हणजे इथं म्हणजे काय हे शेवटची परीक्षा होती बा, याच्यानंतर आपलं आयुष्य संपणार आहे बा, अशातलं काही नाही आहे. हां, दुःख होणार, मी पण जाणू शकतो, मी पण समजू शकतो की जर काही अडचणी आल्या तर काय होऊ शकते, कसं वाटू शकते, पण त्यावेळेस फक्त माझी गोष्ट लक्षात ठेवा, हे काही शेवटची वेळ नाही आहे, हे शेवटची वेळ नाही आहे, पुन्हा भविष्यामध्ये आपल्याला याच्यापेक्षा काहीतरी चांगलं होणार असणार असं फक्त डोक्यामध्ये आणायचं. आठवणीने मला माहीत आहे की म्हणायला खूप सोपं आहे, पण त्यावेळेस तुम्हाला आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे काही काही एक ना एक जणाचं तसं होणारच आहे, म्हणजे एवढ्या जणात एकाचं तरी अडचण येणारच आहे, तेव्हा त्याला जे दुःख होणार ते दुःख कोणी समजू शकणार नाही, त्याच्या वेदना पण कोणाला कळणार नाही. तरी पण माझं सम सांगणं एकच आहे की धीर ठेवा, धीर ठेवा आणि जे झालंय ते चांगलं झालंय असं म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न करा की याला काही सॉल्व्ह करता येते का, ठीक आहे. म्हणजे रडत बसून काही आपलं सॉल्व्ह होणार नाही आहे, एवढं लक्षामध्ये ठेवा. तुमची हिंमत तुमच्याच जवळ असली पाहिजे, ते सर्वात महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. समोर आता जाताना काय घेऊन जायचं की candidate have bring one set of attested copy, म्हणजे तुम्हाला काय करायचं एक अटेस्टेड कॉपी ठेवायची आहे, एक अटेस्टेड झेरॉक्स. आता मी एक बंच ठेवायचा आहे वेगळा, पण मी तुम्हाला काय सांगितलं एक नाही ठेवायचा, दोन ठेवा, म्हणजे असुधारणे, ठीक आहे. One set of attested copy, attested म्हणजे सेल्फ अटेस्टेड करा, इथं सेल्फ शब्द वापरला नाही आहे पण सेल्फ अटेस्टेड ठेवा आणि एक विदाऊट अटेस्टेड ठेवा. To below mention document certificate along with the original at the time of document verification, म्हणजे तुम्हाला झेरॉक्स पण द्यायचे आणि ओरिजिनल दोन्ही पण तुमच्या डॉक्युमेंट सोबत ठेवायचे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, ठीक आहे, बघा त्याच्यानंतर आहे पहिले सर्वात पहिले काय पाहिजे अप्लिकेशन फॉर्म. आता बघा काही विद्यार्थ्यांचा अप्लिकेशन फॉर्म हरवलेला आहे, काही विद्यार्थ्यांचा अप्लिकेशन फॉर्म हरवलेला आहे. आता तुम्ही डिपार्टमेंटला फोन करणार ते म्हणणार I B P एसला करा, I B P एसला फोन करणार ते म्हणणार डिपार्टमेंटला करा. पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जरी आपला अप्लिकेशन फॉर्म नेला तरी कंपनीला काय माहीत की तुम्ही दिलेला फॉर्म खरंच ओरिजिनल आहे बा किंवा काही खरंच खरं आहे बा. तर त्याच्यासाठी त्यांना पण स्वतःचा फॉर्म लोड फॉर्म डाउनलोड करावा लागतो त्यांच्याच वेबसाईटवरनं, कारण तुमच्या समजा फॉर्ममध्ये त्रुटी असणार तर तुम्ही काय करणार, इथून करेक्शन करून घेऊन जाणार, एडिट करून घेऊन जाणार, तर त्या डिपार्टमेंटला थोडी ना माहिती आहे आपण काय करेक्शन केलं आहे, काय चुका केला आहे, काय बदल केला आहे फॉर्ममध्ये, ते त्यांना समजणार नाही आपल्या फॉर्मवरनं. तर त्यांना स्वतःचा फॉर्म डाउनलोड करावा लागतो त्याच वेबसाईटवरनं. त्याच्यासाठी लिंक म्हणजे मॅक्स मॅक्स म्हणजे जवळपास सर्वच भरतीमध्ये तेव्हा व्हेरिफिकेशन ज्यावेळेस ते लिंक ॲक्टिवेट करून त्यांना ते डाउनलोड करायसाठी मिळते. तर आता ज्यांचा हरवला वगैरे आहे ते डिपार्टमेंटकडे तुम्हाला रिक्वेस्ट करून तुमचा पण फॉर्म मिळून जाईल. आता ते फक्त डिपार्टमेंटकडेच रिक्वेस्ट करून किंवा डिपार्टमेंट तुम्हाला नोटिफिकेशन देऊ शकते. ऑफिशियली जर नाही दिलं जरी तुम्ही जिथे चालले तिथनं तुम्हाला तो फॉर्म मिळू शकतो किंवा तुम्ही तुम्हाला त्याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे डोमिसाईल सर्टिफिकेट सर्वांना लागणार, S S C board certificate or school leaving certificate for date of birth. मी याच्यापूर्वीच सांगितलं इथे ऑर म्हटलं आहे म्हणजेच अँड नाही म्हटलं आहे, ऑर म्हटलं आहे. एकतर तुम्ही बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जा, दहावीचं सनद घेऊन जा ज्याच्यावरती डेट ऑफ बर्थ लिहिलेली असते स्पष्टपणे, किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच त्याला आपण टी सी म्हणतो, ट्रान्सफर. आता कोणाकोणाची कॉलेजमध्ये फसलेली आहे तर असू द्या, काही हरकत नाही, तुम्ही काय करा बोर्ड सर्टिफिकेट घेऊन, कारण इथं ऑर म्हटलं आहे, जर त्या तिथं बसलेल्यांनी जर म्हटलं की नाही मला टी सीच पाहिजे तर त्याला हा कागद काढायचा आणि ठेवायचा, सर याचा अर्थ आम्हाला सांगणाऱ्यांनी असं सांगितलं की इथे ऑर आहे तर दोघांपैकी एक पाहिजे, तर आमच्याकडे हे नाही आहे, पण आमच्याकडे S S C board certificate आहे, तुम्हाला फक्त याच्यावरची डेट ऑफ बर्थ बघायची आहे, विषय संपला. तोही काही शहाणपणा करू शकत नाही, त्याला जेवढं कागदावरती दिलं आहे तेवढंच काम करणं त्याचं काम असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर national trade certificate, trade certificate म्हणजे आपलं I T आयचं certificate, N C T V T किंवा एन सी व्ही टी, ते दोन्ही एकच. ठीक आहे. After completion of apprenticeship certificate, I T I, C U, electri electrician trade जे काही आहे ते तुम्हाला ट्रेडचं सर्टिफिकेट असो किंवा अप्रेंटिसशिप असो ते तुम्हाला सर्टिफिकेट घेऊन जायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट. आता कास्ट सर्टिफिकेट सर्वांनाच लागणार, फक्त कोणाला नाही लागणार, ई डब्ल्यू एस आणि ओपनच्या कॅन्डिडेटला नाही लागणार. स्पष्टपणे लक्षामध्ये घ्या, बऱ्याचदा प्रश्न पडतात, बऱ्याचदा तुम्ही प्रश्न विचारता. ठीक आहे. त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी if अब्ली अप्लिकेबल. बघा कास्ट व्हॅलिडिटी जर तुम्ही यस केली असेल तर तुम्हाला दाखवायला लागेल, नसेल केली तर ते तुम्हाला डिपार्टमेंटचं लेटर देऊन तुम्हाला नंतर काढायला लावणार, त्याच्यामध्ये चिंता करायची गरज नाही किंवा कास्ट व्हॅलिडिटीचा काही लोड घ्यायची गरज नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अप्लाइड आणि महत्त्वाची गोष्ट, एक महत्त्वाचा पुराणाचा प्रश्न आहे की सर आम्ही जर अप्लाइड केलं, अप्लाइड केला आहे कशामध्ये, ओबीसीमध्ये, कशामध्ये, ओबीसीमध्ये, आणि माझं सिलेक्शन जे झालं आहे, सिलेक्शन जे झालं आहे ते झालं आहे माझं ओपनमध्ये, कशामध्ये झालं आहे, ओपनमध्ये. बघा मी अप्लाय केला ओबीसीमध्ये, मला टॉपचे मार्क्स मिळाले आणि माझं सिलेक्शन झालं ओपनमध्ये, तर मला कास्ट सर्टिफिकेट लागणार का? हो लागणार. तुम्ही अप्लाइड कशामध्ये केलं तेच तुमची कॅटेगरी आहे, काही कॅटेगरी बदललेली नाही आहे. जरी तुम्हाला ओपनची जागा दिली गेली असली तरी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये अप्लाइड केलं तेच कॅटेगरी तुम्हाला चिकटलेली आहे आणि तेच तुम्हाला चिकटलेली असणार सुद्धा. ठीक आहे. तर तुम्हाला पण ते ज्या ज्यामध्ये फॉर्म भरला आहे ते तुम्हाला सर्व घेऊन जावं लागेल, भलाही तुमचं ओपनमध्ये सिलेक्शन झालं असलं तरी पण. ठीक आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट कोणाला नाही लागणार, तू एस सी आणि एस टीला नाही लागत, पुन्हा ओपनला ई डब्ल्यू एसला आता ते ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असते. ठीक आहे. तर एस सी एस टी सोडून नॉन क्रिमिलेअरची गरज नाही, ओपनवाल्यांनी प्रश्न विचारायचा नाही आणि ई डब्ल्यू एसवाल्यांना काही हे नॉन क्रिमिलेअर म्हणून नसतं, ते त्यांचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट वेगळं असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर E E W S certificate, ठीक आहे, म्हणजे काय, Economically weaker section eligible certificate if applied again. जर तुम्ही फॉर्म भरला असणार ई डब्ल्यू एसमध्ये तरच तुम्हाला ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागणार. जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हाचा चालते आणि तेव्हाचं असलं तर खूपच छान, आणि नवीन तुम्ही काढून ठेवलंच असणार. ठीक आहे. त्याच्यानंतर मेडिकल ना ड्रायव्हिंग सर्टिफिकेट जर अप्लिकेबल असाल तर, ठीक आहे, ड्रायव्हिंग नाही, सॉरी दिव्यांग सर्टिफिकेट, ड्रायव्हिंग नाही दिव्यांग सर्टिफिकेट म्हणजेच काय की जर तुम्ही हँडिकॅपमध्ये फॉर्म भरला असाल तर ते दिव्यांग सर्टिफिकेट पण तुम्हाला लागणार, दिव्यांगामध्ये फॉर्म भरला असणार तर. ठीक आहे. डिस्चार्ज सर्टिफिकेट जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर, प्रोजेक्ट अफेक्टेड असाल तर तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट प्रोजेक्ट अफेक्टेड असल्याचं, आता हे समोर अप्लिकेबल असले तर आहे, म्हणजे बघा इथपर्यंत जवळपास जवळपास इथपर्यंत तुम्हाला कंपल्सरी आहे. हे दोन कॉमन आहे, फक्त कास्टवाले कॉमन आहे, म्हणजे कास्ट नाही आहे तुमच्याकडे तर ई डब्ल्यू एस असणार, ई डब्ल्यू एस नाही आहे म्हणजे कास्ट आहे, तर इतके जवळपास तुम्हाला एचपर्यंत कॉमन आहे सर्वांसाठी जवळजवळ. ठीक आहे. बाकीचे स सर्व इफ अप्लिकेबलसाठी आहे. कसे तर जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथ सर्टिफिकेट, स्पोर्ट असाल स्पोर्ट, मराठी लँग्वेज सर्वात महत्त्वाचं आहे. पुन्हा मराठी लँग्वेज सर्टिफिकेटची गरज नाही आहे. क कधी जर तुमच्या दहावी बारावीमध्ये कुठेतरी शिक्षणामध्ये मराठी नावाचा सब्जेक्ट आला असणार तर तुम्हाला मराठीच्या सर्टिफिकेटची गरज नाही असं ॲडव्हर्टाईजमध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे. नेम जर चेंज असणार तुमचं त्याचं सर्टिफिकेट, त्याच्यानंतर सर्टिफिकेट रिगार्डिंग फिजिकल इलनेस जर असणार, लिहायसाठी तुम्ही माणूस ठेवला असणार, माणूस म्हणजे पेपरच्या वेळेस त्याचं सर्टिफिकेट लागणार, बस झालं. बाकीचा काही बाकीचा काही विषय नाही. टेस्टच्या टायमाला माणूस नेला असेल तर. आता महत्त्वाच्या दोन याच्यामधल्या गोष्टी आहे कोणत्या, की कॅन्डिडेट रिमेन जर अबसेंट राहिला, म्हणजे तुम्ही जर अबसेंट राहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमचा नंबर आला तेव्हा, तर असं समजण्यात येईल की तुम्हाला इन तुम्ही इंटरेस्टेड नाही आहे जॉबच्या आणि तुम्ही इलिजिबल होणार नाही, तुम्ही not eligible आहे असं कन्सिडर केला जाईल. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट काही महत्त्वाचा नाही आहे. त्याच्यानंतर काय calling for the document verification does not confirm any automatic असं लिहिलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे काय तुम्ही जॉईन झाले अशातला भाग नाही आहे. ठीक आहे, ते नंतरचा विषय आहे. पुन्हा त्याच्यानंतर महत्त्वाचं की जे वेटिंग लिस्ट आहे, सर्वात महत्त्वाचं वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की वेटिंग लिस्ट जे कॅन्डिडेट आहे त्यांना त्यांना काय केलं जाईल, इंटिमेट सेपरेटली, म्हणजे तुम्हाला जर गरज पडली तर इथं लिहिलं आहे काय काय लिहिलेलं आहे, they are requested, sorry request नाही असं नाही लिहिलेलं आहे, काय लिहिलं आहे, if if it is required, जर तुमची गरज पडली गरज पडली किंवा गरज आहेच ॲक्च्युअलमध्ये, पण त्यांना असं वाटलं की तुम्हाला घ्यायचं आहे तेव्हा वेटिंग लिस्ट कॅन्डिडेटसाठी सेपरेटली इंटिमेशन दिलेलं जाईल ऑफिशियल वेबसाईटवरती. तुम्ही चॅनलवरती जुळून असले तरी तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल याचा मी प्रयत्न करेल. आणि कोणीच काही कंपनीला कॉन्टॅक्ट करायचा नाही की आम्हाला वेटिंग लिस्टवाल्यांना घ्या असं लिहिलेलं आहे, सर्वच ठिकाणी लिहिलेलं असते, पण आपण कॉन्टॅक्ट करू शकतो, काही विषय नाही आहे. तर हे सर्व होतं सतरा तारखेचा अपडेट जो की सर्वात महत्त्वाचा होता. तोही कशाला पकडून, तोही होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या आधारावरती, म्हणजेच तारखा जाहीर झाला त्या आधारावरती. ठीक आहे, तर आता सर्वांनाच धन्यवाद जेवढे हजर होते तेवढ्यांना, आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक तुमच्या वर्दीकरिता. आता छानपैकी सर्व डॉक्युमेंट तयारीला लागा आणि सर्व रेडी करून ठेवा. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पण एक दिवस पूर्वी गेले तर खूपच छान. काही आता काही कामधंदे नाहीच आहे आपल्याला, अभ्यास करायचा नाहीच आहे, पेपर पण द्यायचा नाही, फक्त काय करा आरामात जा, सोबत घेऊन गेले एखाद्याला तर खूपच छान, तुम्ही तुमच्या सोयीनुसार जाऊ शकता. ठीक आहे, तिथे या सेशनला मी थांबवतो आणि ब्रेक घेतो. सर्वांना धन्यवाद. फक्त जाता जाता आठवणीने लाईक करा सेशन आवडलं असेल तर, आणि जे काही त्रुटीचे सेशन आहे फक्त आजच्या दिवस नाही होणार, उद्यापासून जे त्रुटीचे सेशन आहे मी त्याला काय करतो कंटिन्यू करतो. ठीक आहे, तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो, बाकी त्याच्यानंतर सेशनला आपण कंटिन्यू करतो, ब्रेक घेतो. धन्यवाद. ट्वेल्थच्या डिप्लोम्याची काही गरज नाही मित्रा. पंप ऑपरेटरचे जेवढे काही विद्यार्थी आहे बघा, दोन गोष्टी, पंप ऑपरेटरची मी आता टेस्ट रिलीज करतो, आजच ॲक्च्युली कामी लागलो पण हे नोटिफिकेशन आलं त्याची माझं काम अडलं, तर त्याच्यावरती पण तुम्हाला एक दोन दिवसामध्ये अपडेट मिळून जाईल, टेस्ट मिळून जाईल, जे काही द्यायचं आहे ते देऊन देईल मी. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की जे भरती येणार आहे वितरणची, त्या भरतीबद्दल पण सेपरेट व्हिडिओ घेतो. कोणीतरी तुषार विद्यार्थी आहे त्याचं म्हणणं होतं मगांपासून, तर त्यांना मी नंतर सांगतो मी. ठीक आहे, प्रॉपर ठिकाण सांगा.
बरं ठीक आहे, जॉईनिंग उद्याच आहे. बघा सर्वांनी लक्षात घ्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण उद्याच होतं, ते उद्या आता आलेली आहे आणि त्यात आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की जॉईनिंग पण उद्याच आहे. फक्त धीर ठेवा, संयम असला पाहिजे माणसाला जीवनामध्ये. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद. कोणतं प्रॉपर ठिकाण सांगा भाऊ, नितीन इंगळे, मला कळलं नाही. जनको रिझल्ट पुढच्या महिन्यात, वितरण रिझल्ट पुढच्या महिन्यात, आउटसोर्सिंगबद्दल सांगा सर. धन्यवाद सर, धन्यवाद.